हा आहे आनंद मेळावा. एवढी गर्दी आहे ना. जे छोटे उद्योग करणारे पालक आहेत तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून शाळेने हा उपक्रम केला आहे, आनंद मेळावा असा, की त्यांचा या निमित्ताने त्यांच्या बिझनेसला प्रोत्साहन मिळतं उद्योगांना. आणि इतर संस्थांमधले शिक्षक आणि पालकसुद्धा बरेच मोठ्या प्रमाणामध्ये पालकांनी याला भेट दिलेली आहे. बघा, हा बघा, हा आहे बॅग्सचा स्टॉल आहे. इथे कॉस्मॅटिक्स दिसत आहे, लहान मुलांची खेळणी, इकडे लहान मुलांसाठीचे कपडे दिसत आहे आणि हा मुलांचा आवडीचा स्टॉल. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आहेत. ह्याच्यावरची गर्दी आताच कमी झालेली दिसते. इमिटेशन ज्वेलरी म्हणजे मुलींचा आवडीचा विषय. आणि हे काय बरं, वाव, हा तर तोंडाला पाणी सुटलं ना. इथे आहे भेळ आणि पाणीपुरी. एवढी गर्दी झाली आहे ना इथे. आणि इकडे दिवाळीची तयारी, पणत्या, रांगोळ्या, वाव, स्टिकर्स आहेत. आणि मुलींना प्रोत्साहन द्यावं आणि त्यांना व्यवहार कळावे म्हणून त्यांच्याकडून पण काही ॲक्टिव्हिटीज करून घेण्यात येतात. आता त्यांनी स्वतः हाताने बनवलेलं ग्रीटिंग्ज आहे, पणत्या, रांगोळ्या आहेत आणि ह्याची विक्री करायची असं त्यांना एक टास्क आहे. इकडे एक स्टॉल, इकडे लावलं आहे भेळेचा स्टॉल आणि स्वतः मुली ते देत आहेत बरं का. वाव.
5 रुपयाची कोणती
कोणी बनवलंय हे?
आम्ही.
तू बनवलंय?
नाही, सगळ्यांनी बनवले आमच्या वर्गाने.
छोट्या की मोठ्या बनवल्या? छोट्या कोणी बनवल्या?
छोट्या पण आणि मोठ्या पण.
वाव, छोटी केवढ्याला आणि मोठी? हा, मस्त आहे. हा, येते मी घ्यायला. आणि हा व्ह्यू इकडून. खरेदीमध्ये सगळे दंग झालेले दिसतात. खरेदीबरोबर खाण्याचाही आनंद.
आई बाबांनी दिलेले पैसे नेमके कशासाठी खर्च करायचे ह्याचं सगळ्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. खरेदीची पिशवी बघा एवढी हातामध्ये. ए, तू काय घेतलंस?
रांगोळी काढायला घेतली.
काय घेतलं हे?
रांगोळी.
रांगोळी तू काढणार आहेस? तुम्ही काय काय घेतलं? काय घेतलं? वाव, मस्त, छान छान. सगळे पैसे खर्च केले?
नाही, 50 रुपये राहिले.
मग काय करणार त्याचं? वा, मस्त, छान. मोठी खरेदी झालेली दिसते. जिकडे तिकडे नुसता चिवचिवाट आणि किलबिलाट. पण या आवाजातही एक छान मज्जा आहे, आनंद आहे.